नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. आणि आजचा आपला विषय आहे रेडिओ रिक्षा, फोन ए रिक्षा समूह पद्धतीनं निलाव पद्धतीनं हे परवाने इथून पुढं मिळतील. आता लवकरच परमिटसुद्धा बंद होतील आणि बंद पडलेल्या परवान्याच्या जागी परवाने आणि त्याचा निलाव होईल. म्हणजे ते गट्टा परमिट आहेत, 100चा गट्टा असणार आहे आणि 100च्या गट्ट्याची किंमत ही तुम्हाला शासनाला भरावं लागेल आणि मग त्याच्यासाठी लायसन काढावं लागतं. आणि तसे RTOवाल्यांच्याकडे जर तुम्ही नोंद केलीसा, अप्लाय केलासा महाराष्ट्रातील कुठल्याही RTOकडं, म्हणजे रिक्षाची परमिट, टॅक्सीची परमिट, हे रेडिओ रिक्षा, त्याच्यामुळं वाहतूक व्यवस्था ही सुधारणार आहे. आणि ही गट्टा परमिट आहेत म्हणजे ते निलाव पद्धतीनं मिळतील. म्हणजे परमिटचा मालक हा एकच राहील की तो 100चा, 200चा, 300चा गट्टा हा घेऊ शकतो, स्वतःच्या गाड्या व्यवस्था उभा करू शकतो. मग तो ड्रायव्हरना भाड्यानं गाड्या देऊ शकतो, त्या ऑनलाईननं गाड्या चालवू शकतो आणि त्यांचा ड्रेससुद्धा वेगळा असू शकेल. आणि त्यासाठी तुम्हाला RTOकडून लायसन घ्यावं लागणार. तर ज्यांना कुणाला इच्छुक असे वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी महाराष्ट्रातील कुणाची इच्छा जर असेल की बाबा इथली वाहतूक व्यवस्था सुधारायची आणि आपण एक व्यावसायिक बनायचं, तर ते RTOकडं अर्ज करू शकतात. त्यासाठी तुम्हाला एक ॲप तयार करावं लागेल, लोकेशन ॲप. तुमच्याकडे सॅम्युअल मशीन लागतील, कार्यालय लागेल आणि त्या लायसनची फी ही 5 लाख रुपये आहे. तेवढीच लोक निलावात भाग घेऊ शकतील आणि हा कायदेशीर व्यवसाय होईल की त्याच्यामुळं सर्वसामान्य रिक्षा टॅक्सी चालकालाही न्याय मिळेल आणि शिवाय हा व्यवसाय गतिमान, जबाबदारीनं आणि सुरक्षित हा होईल, हे मात्र तितकंच सत्य आहे. तर येणाऱ्या काळात हे निलावानंच परवाने मिळतील. आता थोड्या दिवसात हे परवाने बंदच होतील. आता जरा इथं काय आहे, इथं सगळे गुंडागिरी आहे, परमिट राज आहे. जवळजवळ 30-40% गाड्या ह्या काळ्या बाजारच्या परमिटानं चालतात. बँका कशाही लोन देतात आणि त्याच गाड्या ओढून नेऊन दुसऱ्याला हे गुरु लोक देतात. बँकवाले बी त्यातलेच आहेत, 10% कमिशन खाऊन लोन करतायत आणि बँकांचे सुद्धा हजारो कोटी रुपये डुबल्यातच जमा आहेत, गाड्या सडून गेलेल्या आहेत. तर ज्यांना रिक्षाची परमिट काढायची असतील काळ्या पिवळ्या रिक्षाची, तर त्यांनी तात्काळ RTOला जाऊन काढा जावा. जर ही परमिट बंद झाली तर पुन्हा बाबांनो ही कुणाला मिळणार नाहीत आणि ती प्रक्रिया आता चालू होणार आहे. तर ज्यांना कुणाला रेडिओ रिक्षा, फोन ए रिक्षा समूह पद्धतीनं परमिट, लोगो अंतर्गत परमिट घेण्यासाठी कुणाचे म्हणजे पुढं यायचं असेल कुणाला, तर तुम्ही बिंदास RTOकडं एक अप्लाय करू शकता, तुमचं ॲप करू शकता, तुमचं कार्यालय जाऊ शकता आणि मग 5 लाख रुपये फी आहे. RTOवाले तुमचं ते व्हेरिफिकेशन करतील, काय कमतरता असेल की डॅशबोर्ड वगैरे हे तुम्हाला सांगतील कसा, तो ऑनलाईनचाच फंक्शन आहे. तर जे कोणी इच्छुक असतील तर त्याने निश्चित पुढं यायचं. नुसतंच म्हणायचं नाही की इथं मोठमोठे लोक येतील. मराठी जनतेनं वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी लोगो अंतर्गत व्यवसाय करण्यासाठी संस्था त्या एक तर तुम्ही प्रायव्हेट कंपनीसुद्धा त्याच्यावर नोंद करू शकता आणि त्याच्या वतीनं अप्लाय करू शकता. सहकारी तत्वावरती मग नोंद करून तुम्ही सहकारी समूहानं हा व्यवसाय सांभाळू शकता अथवा धर्मादाय आयुक्तांच्याकडे सुद्धा नोंद केली तर ट्रस्ट या सदरातून सुद्धा तुम्ही चालवू शकता. पण समूह पद्धतीनं जर वाहतूक व्यवस्था सुधारू शकेल, अन्यथा ही वाहतूक व्यवस्था सुधारणार नाही आणि हा व्यवसायाला एक भक्कमपणा येईल, हे मात्र कोणी विसरू नका. तर येणाऱ्या काळात ऑपरेटर, वाहतूक व्यवस्था ऑपरेटरना पुढं मोठी संधी आहे. जर कोण लायसन काढणार आहे तर तुम्ही तयारी करा, कारण आत्तापर्यंत ह्या बाहेरच्या कंपन्यांनी जवळजवळ 5-5 लाख रुपये 8-9 लोकांनी भरलेले आहेत. ओला, कोला, उबेर, कुबेर ह्यांनी भरलेले आहेत. अधिकृत करण्यासाठी न्यायालयाचे बी आदेश आहेत. आत्ता या ओला कोलाच्या ह्या बेकायदेशीरच गाडी आहेत, या तर 8 वर्षांना भंगारातच जाणार आहेत. सर्वसामान्यांची वाहतूक व्यवस्था किफायतशीर ठरवण्यासाठी समूह पद्धतीनंच परमिट देणं हे योग्य असून धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.